नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याबाबतचा मोठा अपडेट. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कृपया शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार देशातील एकूण 9 कोटी लाभार्थ्यांना PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला आहे. यासाठी केंद्र सरकारकडून 18,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले. आता महाराष्ट्राची परिस्थिती पहा. 21व्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी आहेत 90,41,241 आणि वितरित निधी होणार आहे 1808 कोटी रुपये. म्हणजे ज्यांना PM किसानचा 21वा हप्ता मिळाला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील 8वा हप्ता मिळणार आहे. महाराष्ट्रातून यावेळी काही लाभार्थ्यांची नावे वगळण्यात आली आहेत. त्यामध्ये 28,000 लाभार्थी पात्रतेचे निकष पूर्ण नव्हते, 35,000 दुहेरी नोंदणी, डुप्लिकेट बेनिफिशरीज, e-KYC पूर्ण नसणे, आधार सीडिंग, आधार मॅपिंग नसणे, बँक खाते आधार लिंक नसणे या सर्व कारणांमुळे काही शेतकऱ्यांचे पैसे अडकले किंवा नाव यादीतून वगळले गेले. महाराष्ट्रातील 90,41,241 शेतकरी हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. आता मोठा प्रश्न, हप्ता कधी येणार? मित्रांनो, सध्या राज्यात निवडणूक आचारसंहिता सुरू आहे. 3 डिसेंबरला नगरपालिका व नगर परिषद निवडणुकांचा निकाल लागेल. यानंतर राज्य सरकारकडून हप्त्याच्या निधीच्या मंजुरीसाठी GR काढला जाईल. हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून सुरू होत आहे. 9-10 डिसेंबर दरम्यान पुरवणी मागणी मंजूर होण्याची शक्यता आहे. यामध्ये नमो शेतकरी हप्त्यासाठी 1850 ते 1900 कोटींच्या निधीची तरतूद केली जाऊ शकते. म्हणूनच अंतिम अंदाज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता 20 डिसेंबरपूर्वी 100% येऊ शकतो. या प्रक्रियेत 2,48,062 शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले. यांना 8वा हप्ता मिळणार नाही. परंतु पात्र शेतकऱ्यांची अंतिम संख्या आहे 90,41,241 लाभार्थी. शेतकरी बांधवांनो, 8 आणि 9 डिसेंबरला अत्यंत महत्त्वाचे अपडेट येण्याची खात्री आहे. हप्ता वितरणाची तारीख देखील त्यानंतरच जाहीर होईल. जसेच शासनाकडून अधिकृत अपडेट येईल तसेच सांगण्याचा प्रयत्न करेल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याबाबतची माहिती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे.